मार्टी कृति समिति की जानिब से पूरे महाराष्ट्र के परभणी, नांदेड़, नासिक, जलगांव, औरंगाबाद, जालना, मंठा, दूर दराज से लोग, लातूर, मुंबई, दूर दराज से लोग यहाँ तशरीफ लाए. मार्टी कृति समिति महाराष्ट्र राज्य की जानिब से यहाँ पर आज एक लाक्षणिक उपोषण धरना आंदोलन का आयोजन हज हाउस औरंगाबाद के सामने किया गया है. मैं यहाँ पर अपने इस मकसद, इस जाहिर मांगनी को लेकर अपने महाराष्ट्र से सब जितने दूर दराज से लोग आए, मैं इनका मार्टी कृति समिति महाराष्ट्र राज्य की जानिब से तहे दिल से यहाँ पर इस लाक्षणिक उपोषण में उनका हार्दिक स्वागत करता हूँ. और जिस कौम का कोई दल नहीं, उस कौम का कोई बल नहीं. जब तक हम एकजुट, एक शक्ति, एक ताकत को बनाकर जब तक हम एक प्लेटफॉर्म पे चलेंगे नहीं, जब तक हमारा काम आगे बढ़ेगा नहीं. या झोपी गेलेल्या शासनाला जागे करण्यासाठी मार्टी कृती समितीच्या वतीने मुस्लिम अल्पसंख्याक समाजातील जे प्रलंबित प्रश्न आहे ते तात्काळपणे शासनाने आपले आता डोळे आणि कान उघडून आमच्या या समितीच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ते त्यांनी तात्काळपणे, ज्वलंतपणे मार्गी लावले नाही तर हा मार्टी कृती समितीचा जो धडक मोर्चा आहे हा मुंबईच्या मंत्रालयावर धडकणार आहे, याची त्यांनी तात्काळपणे दखल घ्यावी. राज्याचे मुख्यमंत्री असतील, अल्पसंख्याक मंत्री असतील, विविध लोकप्रतिनिधी असतील, आम्ही लोक सर्वजण समाजाच्या हिता हक्कासाठी आणि आम्ही सत्तेमध्ये नाही, आम्ही आमच्या गोरगरिबांचे हक्क मागतोय. आम्हाला भीक नको, आमचे आमच्या घामाचे दामाचे हक्क आम्हाला पाहिजे. म्हणून मार्टी कृती समिती महाराष्ट्र राज्य संपूर्ण नाशिक जिल्हा असेल, परभणी, नांदेड, लातूर, मुंबई अशा महाराष्ट्र राज्यातल्या बुलढाणा, अकोला, सर्व महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते आज हज हाऊस कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या झोपी गेलेल्या सरकारला जागे करण्यासाठी अल्पसंख्याक समाजाच्या भावना तुम्ही बघू नका. या सर्व आमच्या मूलभूत गरजा, मूलभूत सोयी सुविधा जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा हा लोकशाही मार्गाने जो आंदोलन आहे ते चालूच राहील. आपण याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय भारत.